श्री हरी vitthal mauli. हरीच्या हाती एक रंगीत काठी, उभा राहिला भीवरे वाळवंटी, तुरा खोविला मस्तकी मंजिरीचा, असा विठ्ठल देखिला पंढरीचा. रामकृष्ण हरी माऊली. आज सहा जुलै आपण आहोत विलेपार्ल्यात, मुंबई येथील विलेपार्ल्यात तेजपाल स्कीममध्ये.
Vitthal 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 Vitthal.
आपल्यासमोर आहेत माजी नगरसेवक अभिजीत सामंत आणि आज विठोबाच्या दर्शनाला भक्तगण जमलेले आहेत. काही विशेष प्रसाद त्यांनी या भक्तांसाठी आणलेला आहे. विचारूया आणि घेऊया अधिक माहिती. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार. नाही, आज आहे मला वाटतं आमचं नवं वर्ष आहे. मंदिराला नव्वद वर्ष पूर्ण होत आहेत, आपल्या उपक्रमाला नऊ वर्ष पूर्ण होत आहेत. आपण दोन हजार सतरा सालापासून आषाढ एकादशीला तुळस वाटप हा कार्यक्रम इकडे करतो आणि तसंच त्याप्रमाणे संध्याकाळी आपली एक दिंडी निघते नेहरू रोडवरून, कुंकुवाडी मला वाटतं, आणि ती इकडे येते, त्याचा समारोप होतो, त्याचं पण आम्ही स्वागत करतो आणि त्यांच्याकरता पण आम्ही काही व्यवस्था करतो. मला वाटतं विठ्ठल चरणी ही आमची एक प्रकारची सेवा आहे.
नक्कीच. आपण म्हणतो तुळशी श्री सुखमाते पापहरणी पुण्य नमस्ते नारायणी प्रिये. आज ह्या तुळशीच्या रोपांचा आपण वितरण करत आहात, यामागे मागचा उद्देश काय?
नाही, तुळशीचा रोपाचं म्हणजे आपण तुम्हाला माहिती आहे की दरवर्षी आम्ही तुळशी रोपाचं वितरण करतोच. फक्त ह्यावेळी आम्ही काय केलं आहे, ही जी आपण बॅग बघाल ही कंपोस्टेबल बॅग आहे. मला ज्या कंपनीने येऊन सांगितलं की ही कंपोस्टेबल आहे, मी त्यांना म्हटलं की बाबा ही आम्ही आज पहिल्यांदा वापरू. आज आहे सहा जुलै, सात सहा ऑगस्टपर्यंत त्यांनी म्हटलं की ही बॅग मातीमध्ये विरघळेल आणि जर ती खरोखर विरघळली तर माझा मानस असा आहे की आपल्या विभागामध्ये जे घरगुती गणपती आहेत किंवा सार्वजनिक गणपती आहेत त्यांचं जे निर्माल्य आम्ही गोळा करतो ते निर्माल्य पण आम्ही एका प्रकारच्या कंपोस्टेबल बॅगमध्ये त्यांना देऊ आणि साधारणपणे आपल्या विभागातील गणपतींचं आपण जे निर्माल्य येतं त्याचा पण स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यान जे आहे आपलं तिकडे आम्ही त्याचं कंपोस्टिंग करतो. त्यामुळे मला असं वाटतं की ह्यावेळचा तुळस वाटप कार्यक्रम हा अजून एक वेगळा आहे, ज्याच्यामध्ये आम्ही बॅगचं पण कंपोस्टेबल बॅग दिलेली आहे, ज्या नॉर्मली आपण फाडतो ह्या फाडण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे.
खूप छान उद्देश घेऊन आपल्यासमोर हे आले आहेत आणि भक्तगणांची गर्दी आपण पाहू शकतो या निमित्ताने. तर एकंदरीत निसर्गाचं संवर्धन आपण शिकवत आहात, जनजागृती करत आहात. अशी किती रोपं आहेत आपल्याकडे? आणि
आपण ही अशी सहाशे रोपं इकडे देतो आणि दोनशे रोपं अजून एक कार्यक्रम आपण करतो जो कॅप्टन विनायक गोरे पूल आहे त्याच्या खाली कंपनी पार्ले कंपनीच्या समोर आपण चार म्युरल्स केले. एक छत्रपती शिवाजी महाराजांचं रायरेश्वरावरती त्यांनी त्यांच्या तरुणपणी जी सोळाव्या वर्षी शंकराच्या पिंडीवरती आपल्या करंगळीच्या रक्ताचं वाहून स्वराज्याची शपथ घेतली. आणि दुसरं म्युरल आहे ते विठुरायाचं आहे, त्याच्याबरोबर पाच संत आहेत, ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ, नामदेव आणि मुक्ताबाई. तर तिकडे आपला सकाळी साडेनऊ वाजता कार्यक्रम होतो, तर तिकडे आम्ही एक दोनशे तुळशींचं वाटप करतो, तिकडे आरती पण होते आपली. आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी आषाढीला आणि कार्तिकेला हा साजरा करत असतो.
आषाढी की कार्तिकी भक्तजन येती आणि अशा प्रकारे खूप भक्तगण आपल्या इथे पार्ल्यात जमलेले आहेत आणि एकंदरीत जनजागृती होते आणि त्याचबरोबर इतिहासाचंही आपण मान जपतो आहोत. तर याच उद्देशाने की विठ्ठलाची भक्ती वाढावी आणि सर्वांना या हा सुंदर असा प्रसाद विठोबाचा मिळावा, याचबरोबर मी आपणा सर्वांचा निरोप घेते. बोला पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल, श्री नामदेव तुकाराम, हरिनाथ महाराज की जय.
पंढरीनाथ धन्यवाद. नमस्कार. आषाढी एकादशी निमित्त आपण इथे उभे आहोत आणि आपल्यासोबत आहेत
वैशाली पांचाल. मेरा नाम है वैशाली पांचाल और हमारे यहाँ पे तुलसी वितरण हो रहा है, जो एक पर्यावरण पूरक है. वो हमेशा ऑक्सीजन देती है चौबीसों घंटे और औषधि भी है हमारे इसके लिए और वो हर घर में होनी चाहिए. जो हर आंगन में आती है तो एक हवा से वो घर में औषधि के रूप में आती है और उससे स्वास्थ्य भी अच्छा रहता है.
तुळशीच्या रोपाचं वितरण सुरू आहे आणि आपण जाणून घेऊया कसं वाटतंय हे रोप मिळाल्यानंतर आणि काय?
रोप हे विठ्ठलाच्या आपल्या एक आषाढी एकादशी निमित्त आपले नगरसेवक अभिजीत सामंतजी देतात. नऊ वर्ष पूर्ण आहेत आणि तुळस ही एक शांतता आणि आरोग्यदायी अशी ती तुळस आहे. त्याचा असा आपल्या आरोग्यासाठी एक चांगला हे त्याचा औषधी पण आहे ती. आणि हे विठ्ठलाच्या मंदिराला नव्वद वर्ष पूर्ण होत आहेत आणि आमच्या ह्या उपक्रमाला नऊ वर्ष सतत आम्ही हे तुळस रोप वाटण वितरण करत असतो आणि सगळ्या भाविकांना याचा लाभ मिळतो आणि सगळ्यांच्या घरी आपली तुळस ही एक पोचते, त्याचा एक वेगळा आनंद आहे. प्लस दुसरं अजून की संध्याकाळी एक आम्ही हे करत असतो, इथे एक हे येते विठ्ठल यांची विठ्ठलाची पा पालखी येते, त्या पादुकांचं दर्शन आणि तो विठ्ठल हरी नामाचा जो गजर असतो त्याच्यामध्ये धुंद होऊन मन एकदम प्रफुल्लित होतं. एवढंच माझे विठ्ठलाच्या चरणी दोन शब्द संपवतो.
आपल्यासोबत आहेत
विनय केकतपुरे. मी एटी फोर वॉर्डमध्येच राहतो, इथे जवळच राहतो. आणि आमचे कॉर्पोरेटर साहेब अभिजीत सावंत दरवर्षी, आज ह्या वर्षी नववं वर्ष आहे, दरवर्षी मी येतो, तुळशी वाटपमध्ये मी सहकार्य करतो आणि स्वतः पण घेऊन जातो दोन तुळशी आमच्या सोसायटीमध्ये ठेवायला. आणि फार चांगला उपक्रम त्या करतात आहे ते, त्याच्याबद्दल मला त्यांना खूप अभिनंदन करायचं आहे आणि खूप खूप चांगलं काम करतात. तुळशी वाटपच्या शिवाय सुद्धा ते खूप बाकी सोशल रोड्स दुरुस्तीकरण किंवा म सगळ्या गोष्टी ते करतात आहे. म्हणजे आमच्या एटी फोर वॉर्डमध्ये असे कॉर्पोरेटर आम्हाला मिळाले, त्याबद्दल मी विठुरायाचा आणि पंढरीनाथ महाराजांचे खूप खूप धन्यवाद आणि आशीर्वाद घेतो.
त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. वस्त्रं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे.
रामकृष्ण हरी. loknirdhaar news चॅनलतर्फे मी हर्षदा, कॅमेरामॅन संदीप यांच्यासोबत आपला निरोप घेते.